श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मालव्य राजयोगाच्या प्रभावाने या चार राशींवर होणार देवी लक्ष्मीची कृपा, येणार पैसाच पैसा. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाला धनसंपत्ती, सौंदर्य, भौतिक सुख व आकर्षणाचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो अशा व्यक्तींना आयुष्यात कधीही कुठलीच आर्थिक चणचण भासत नाही. वैदिक पंचांगानुसार ग्रह ठराविक काळानंतर राशी किंवा नक्षत्र बदल करत असतात. त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या परिणाम बारा राशींच्या जीवनावर होतो. यात शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी शुक्र ग्रह शतभिषा नक्षत्रातून पूर्वा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. पूर्वा भाद्रपद नक्षत्राचा स्वामी देवगुरु आहे. यामुळे शुक्राच्या नक्षत्र बदलाचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर दिसून येईल. पण बारापैकी तीन राशींच्या लोकांचे नशीब या काळात फळफळू शकते. त्यांच्या संपत्तीतही प्रचंड वाढ होऊ शकते. त्याशिवाय अशा व्यक्तींचे प्रेमसंबंध देखील उत्तम असतात. शुक्र देखील इतर ग्रहांप्रमाणे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करतो. मार्चमध्ये शुक्राचा आपली उच्च राशी असलेल्या मीनमध्ये उदय होणार आहे, ज्यामुळे मालव्य राजयोग निर्माण होईल. या राजयोगाच्या शुभ प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींना भौतिक सुख, संपत्ती प्राप्त होण्यास मदत होईल. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृषभ राशी. मालव्य राजयोग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल ठरेल. या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच प्रमोशनही मिळेल. हा राजयोग तुमच्या राशीपासून अकराव्या घरात असेल. या काळात तुमच्या पगारात वाढ होईल. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. या काळात जमीन खरेदी करू शकता. मुलांकडून आनंदी वार्ता येतील. तुमचा भाग्यांक आहे नऊ आणि भाग्यरंग आहे लाल आणि मरून. आणि उपाय आहे मित्रांनो, या राशीसाठी चांगली इन्कम मिळवण्यासाठी घरात चांदीचे नाणे गंगाजलामध्ये ठेवा. तर दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो धनुराशी. धनुराशीसाठी देखील मालव्य राजयोग खूप लाभदायी सिद्ध ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. हा राजयोग तुमच्या लग्न भावात असेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. वैवाहिक जीवनही सुखमय राहील. समाजात मान सन्मान वाढेल. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल.
तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे परत मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींची जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमचा भाग्यांक आहे मित्रांनो नऊ आणि भाग्यरंग आहे लाल आणि मरून. आणि या राशीसाठी उपाय आहे, दिवसाच्या एका जेवणात मीठ खाऊ नका, त्याने प्रेमसंबंध चांगले राहतील. यानंतर आहे मित्रांनो कुंभ राशी. मालव्य राजयोग कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी खूप सकारात्मक ठरेल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबियांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक आयुष्यात गोडवा निर्माण होईल. हा राजयोग तुमच्या राशीपासून बाराव्या घरात असेल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होईल. तसेच यामुळे तुमचा मानसिक तणावही दूर होईल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य उत्तम राहील. धार्मिक तीर्थक्षेत्रांना आवर्जून भेटी द्याल. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. शक्य असल्यास या काळात ध्यानधारणा करा. तुमचा भाग्यांक आहे मित्रांनो सहा आणि तुमचा भाग्यरंग आहे मित्रांनो पारदर्शक आणि गुलाबी. आणि तुमच्यासाठी उपाय आहे मित्रांनो, आपल्या रोमॅन्टिक पार्टनरसाठी कुठलेही मार्बल आधारित वस्तू, क्युरिओ, स्मारिका भेट द्या आणि आपल्या प्रेम जीवनाला परस्पर रूपात लाभ मिळवा.
चौथी भाग्यवान राशी आहे मित्रांनो तूळ राशी. खूपच चिंता केल्याने तुमची मानसिक शांतता भंग पावेल, कारण चिंता केल्यामुळे प्रकृती बिघडते. कुटुंबातील कोणी सदस्यांच्या आजारी <clears throat> पडण्यामुळे तुम्हाला आर्थिक चिंता येऊ शकते. तथापि यावेळी तुम्हाला धनपेक्षा जास्त त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. घरातील प्रलंबित कामं आज तुमचा बराच वेळ खातील. थोड्याफार अडचणींच्या व्यतिरिक्त ही आज तुमचे प्रेमजीवन चांगले राहील आणि तुम्ही आपल्या जोडीदाराला खुश ठेवण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला अपेक्षित असलेली कर्तृत्वाची कौतुकाची थाप, मान्यता आणि पारितोषिके मिळण्याचा प्रसंग पुढे ढकलण्यात आल्याने तुम्ही निराश व्हाल. कोणत्याही संकटावर मात करायची जोपर्यंत आपली इच्छाशक्ती जबर आहे तोपर्यंत कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत कदाचित बाहेर जाल आणि खूप चांगला वेळ एकमेकांसोबत घालवाल. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो एक आणि भाग्यरंग आहे नारंगी आणि सोनेरी. आणि या राशीसाठी उपाय आहे आपल्या करिअरमध्ये उत्कृष्ट प्रगती करण्यासाठी आपल्या प्रवेशद्वारावर सात खिळे लावा. तर मित्रांनो, <coughs> आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट हा मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसा. धन्यवाद मित्रांनो.